जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज आहे दुसरा दिवस. दुसरा दिवस कुठला आहे? ब्रह्मचारिणी मातेचा दिवस. ब्रह्म आणि चारिणी, ब्रह्मचारिणी मातेचा दिवस आज. तर आपण छान आजचा दिवस आनंदात साजरा करायचा आहे आणि आपण मंत्र म्हणू शकतो ब्रह्मचारिणी माते नमहा, किंवा मी म्हटलंच आहे ना आपल्या कुलस्वामिनी मातेचा मंत्र म्हणायचा, किंवा आपल्या नवार्णव मंत्र म्हणायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर ब्रह्मचारिणी मातेचा दिवस आज आणि ब्रह्मचारिणी मातेचा गेलो परत हे आपली आज आपली दुसरी माळा पांढऱ्या फुलांची, म्हणजेच आपण अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांची माळा आपण घटाला आत देऊ शकतो. आणि आईचा नैवेद्य आहे आजचा साखर. आता आपण ही आईला साखरचा भोग आज द्यायचा आहे आपल्याला. आणि आपण घरामध्ये जे काही अन्न शिजवतो ते आपण आईला द्यायचे. आईचा उपवास नाही आहे, आपण आईच्यासाठी उपवास धरतोय. तर आईला आपल्या घरामध्ये जे काही अन्न शिजतंय तो आईला नैवेद्य आपल्याला द्यायचा आहे. मग त्यामुळे आणि प्रसादाचं बनवलंय आपण, उपवासाचं बनवलंय तेही आपण भोग लावला तरी चालतो. त्यामुळे आईला भोग आपण असा द्यायचा आहे. आणि आईची खूप छान आजची सेवा आपण करायची. आज खूप छान भजन, स्तोत्र, मंत्र असं म्हणायचे की नाही? तर बोला मग माझ्या बरोबर, आई कुलस्वामिनी माता की जय, आई कुलस्वामिनी माता की जय, आई कुलस्वामिनी माता की जय. घटाला माळा वाहण्याचा उद्देश काय? तर आपल्या घटाला माळा वाहण्याचा उद्देश, नवरात्रीमध्ये आदिशक्तीची आराधना केली जाते नाही का? आणि या दिवसात 9 दिवसात आपण 9 माळा चढवतो, 9 नैवेद्य देतो, भोग लावतो नाही का? आणि बायका तर आम्ही सगळ्या बायका 9-9 साड्या नेसतो नाही का, रंगाच्या साड्या नेसतो, मस्त आईच्या दर्शनासाठी जातो, आईची सेवा करतो. तर या दिवसांमध्ये प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट माळ असते, अर्पण केली जाते आईला. घटाला आपल्या विशिष्ट एक माळ अर्पण केली जाते, भोग दिला जातो. या माळा अर्पण केल्याने देवी प्रसन्न होते, भक्तांना आशीर्वाद देते असं मानलं जातं. आणि मानलं काय, आई आशीर्वाद देतेच देते. आणि प्रत्येक घरामध्ये आईचा वास असतो आणि आई येतेच येते. त्यामुळे घटाला माळा देण्याचा आपला उद्देश आहे. आणि उद्देश काय, आईची सेवा करण्यासाठी आपल्याला आईला माळा चढवतो आपण, आईला भोग लावतो, आईला नैवेद्य देतो, आईची यथाशक्ती भक्ती करतो. त्यामुळे आई प्रसन्न होते. आणि एवढीच आपल्या सगळ्यांमध्ये आपली ती भावना असते ना की आई माझ्याजवळ आली आई, तर आईची सेवा करावी. आणि प्रत्येकाच्या घरी आई वास करत असते, फक्त तिला ओळखायचं असतं आपण की ती कुठल्या रूपात येऊन आपल्याकडे वास करते. म्हणूनच आपण आल्या गेलेल्या स्त्रियांची ओटी भरतो, लहान मुलींचं खाऊ देतो, तिला मग काहीतरी भेटवस्तू देतो. या 9 दिवसात कोणतीही सुहासिनी, कोणतीही महिला आपल्या घरी आली तर आपण तिची ओटी भरतो, तिचा आदर सत्कार करतो. म्हणूनच असं म्हटलं गेलं आहे की आई कुठल्याही रूपात येते. त्यामुळे भक्त हो, तुम्ही आईला ओळखा आणि कोणालाही म्हणजे आईच आहे अशी सेवा करा. आणि आपल्या संस्कृतीमध्ये आपल्याला हे शिकवलं जातं ना, हीच भावना आपल्यामध्ये रुढवली जाते आणि आपले संस्कार हेच आहेत की आपण या उत्सवाला जल्लोषाने, आनंदाने, भक्तीने, भक्तिमय वातावरणात आपण हा उत्सव साजरा करायचा आहे. आईचा जगराता करायचा आहे, आईचं जागरण करायचं आहे.
तो तुमचा घेते.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपली भक्ती अशी जोरात वाढवीत जा, कारण आई कोणत्याही रूपात येत असते आणि आपल्याला दर्शन देत असते. म्हणून मग आईचा सन्मान करा, आईची भक्ती करा आणि आईला रोज रोज स्तोत्र, उपासना, गुणगान गाऊन तिला प्रसन्न करा. जय अंबे. रंग खुलवी अति खुलवी सुंदर, हिरवा रंग खुलवी अति खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर, चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर, तुळजापूरची आई भवानी दारी आली ग, तुळजापूरची आई भवानी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली.